नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आई वडील जे काही चांगले वाईट कर्म करत असतात त्या सर्व कर्मांचे फळ त्यांच्या मुलांना कशाप्रकारे भोगावे लागतात हे आपण आज या कथेमार्फत जाणून घेणार आहोत. आज आपण दोन भावांची कथा ऐकणार आहोत, ज्या कथेमार्फत आपल्याला कळेल की आई वडिलांच्या चांगल्या वाईट कर्मांचे फळ त्यांच्या मुलांना कशाप्रकारे भोगावे लागतात. मित्रांनो, एका नगरामध्ये एक राजा होता. त्या राजाला दोन राण्या होत्या. घरात मोठ्या राणीचेच नेहमी ऐकले जायचे. धाकट्या राणीचा नेहमीच अनादर होत असे. राजाही धाकट्या राणीबाबत उदासीन असायचा. धाकट्या राणीचे दिवस अत्यंत दुःखात जात होते. धाकट्या राणीला व्यंकट आणि ध्रुवेश अशी दोन मुलं होती. राजाचे त्याच्या दोन्ही मुलांकडेही व्यवस्थित लक्ष नसायचे. तो त्यांची चांगल्या प्रकारे काळजी सुद्धा घेत नव्हता. दोघांना ना चांगले जेवण मिळायचे ना चांगले कपडे. त्याचबरोबर त्यांना मोठ्या आईचे कटू शब्दही ऐकावे लागायचे. धाकटी राणी हे सगळं बघायची आणि हे सगळं सहन करायची. पण मोठ्या राणीचं एवढ्यावरही समाधान झालं नाही. ती नेहमी धाकट्या राणीचा अपमान करण्याचा प्रयत्न करत असे. एके दिवशी दोन्ही राण्या नदीत स्नान करण्यासाठी गेल्या होत्या. मोठी राणी धाकट्या राणीला अतिशय प्रेमाने म्हणाली, अगं माझ्याजवळ ये, मी तुझ्या डोक्याला साबण लावते. मोठ्या राणीचं बोलणं ऐकून छोटी राणी मोठ्या राणीजवळ गेली. परंतु मोठ्या राणीने साबण लावताना गुपचूप औषधाची गोळी कपाळावर लावली. थोड्याच वेळात बिचारी तरुण धाकटी राणी एक पोपट बनली आणि तिथून उडून गेली. घरी आल्यावर मोठी राणी म्हणाली, धाकटी राणी नदीत बुडाली आहे. राजाने सुद्धा या गोष्टीवर लगेचच विश्वास ठेवला. छोटी राणी आता राजवाड्यातून गेली होती. परंतु छोटी राणी गेल्यामुळे राजवाड्यातून जणू लक्ष्मीच निघून गेली होती. राजवाड्यात अंधार पसरला होता. धाकट्या राणीची दोन मुले व्यंकट आणि ध्रुवेश यांच्या दुःखाला सीमा नव्हती. दुसरीकडे राणी पोपट बनली आणि एका दुसऱ्या राजाच्या महालात उडून गेली. त्या राजाची एक सुंदर मुलगी होती. ती म्हणाली, बाबा, मला तो पोपट हवा आहे. राजाच्या आदेशानुसार लगेचच त्या पोपटाला पकडून बंदिस्त करण्यात आलं. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. दुसरीकडे मोठ्या राणीने तीन मुलांना जन्म दिला. पण हे काय, सर्व मुलं अतिशय कमकुवत होती. कोणी जरी फुंकर मारली तरी उडून जातील असे वाटत होते. मुलांची ही अवस्था पाहून मोठ्या राणीला खूप वाईट वाटायचं. रडून रडून तिचा पूर्ण दिवस असाच निघून जायचा. तिने तिच्या मुलांना मोठ्या लाडा प्रेमाने वाढवले होते. ती त्यांना स्वादिष्ट अन्न द्यायची, परंतु त्यांचे वजन वाढत नव्हते. परंतु दुसरीकडे थोली राणी धाकट्या राणीच्या मुलांना नीट जेवणही देत नव्हती.
तरीही ते हट्टेकट्टे आणि निरोगी होते. हे पाहून थोरली राणी त्यांना आणखी त्रास द्यायची. एके दिवशी व्यंकट आणि ध्रुवेश घरी आले तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांची मोठी आई खूपच चिडलेली आहे. व्यंकट आणि ध्रुवेश यांना पाहताच ती त्यांना शिवीगाळ करू लागली, त्यांना मारहाण करू लागली आणि त्यांच्या अंगावर वस्तू फेकू लागली. राजाला याची माहिती मिळताच राजा धावतच तिथे आला आणि थोरल्या राणीला विचारले, तुला काय झाले आहे? रागाने लाल झालेली राणी म्हणाली, जेव्हा जेव्हा मी या दोन मुलांना पाहते तेव्हा ते मला वाईट बोलत असतात आणि शिवीगाळ करतात. मला या मुलांचा वीट आला आहे, त्यामुळे त्यांच्या रक्तात स्नान केल्याशिवाय माझे मन तृप्त होणार नाही. राजा म्हणाला, ठीक आहे, तुझी जशी इच्छा आहे तसेच होईल. मग राजाने जल्लादला बोलावून या दोन्ही भावांना मारून त्यांचे रक्त आणून थोरल्या राणीला देण्याची आज्ञा केली. व्यंकट आणि ध्रुवेश खूप घाबरले होते, ते रडत होते, पण जल्लादांकडे राजाचा आदेश मानण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. म्हणून त्यांनी दोन्ही भावांचे हातपाय दोरीने बांधले आणि त्यांना मारण्यासाठी जंगलात घेऊन जाऊ लागले. व्यंकट ध्रुवेशचा आक्रोश ऐकायला कोणीच नव्हता. जल्लाद व्यंकट ध्रुवेशला जंगलात घेऊन गेले. तिथे त्यांनी त्याचे कपडे काढले आणि त्याला झाडाची साल घालायला लावली. व्यंकट ध्रुवेशला म्हणाला, भाऊ, हेच आपल्या नशिबात लिहिले आहे, यापुढे आपण काही करू शकत नाही. जल्लादने दोन्ही भावांचे हात सोडले आणि म्हणाला, राजाचा आदेश आहे, राजकुमारांनो, आम्ही काहीच करू शकत नाही. आम्हाला राजाची आज्ञा पाळावी लागेलच. परंतु आम्ही तुम्हाला आमच्या मांडीवर खेळवले आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला मारताना सुद्धा खूपच त्रास होत आहे. मी तुम्हाला मारणार नाही. माझ्याजवळ ही चादर आहे, ही चादर तुम्ही घ्या आणि शरीराला गुंडाळून तुम्ही या जंगलातून बाहेर पडा. तुम्ही राजकुमार आहात म्हणून कोणीही तुम्हाला ओळखू शकणार नाही. असे म्हणत जल्लादानी दोन्ही भावांना जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग सांगितला आणि त्यानंतर ते जल्लाद राजवाड्याच्या दिशेने निघाले. वाटेत त्यांनी एका कुत्र्याला मारले आणि त्याचे रक्त राणीला दाखविले. रक्त पाहिल्यामुळे राणीला खूप आनंद झाला. तिने त्या रक्तात आंघोळ केली आणि हसत हसत तिच्या मुलांना अतिशय चविष्ट अन्न खाऊ घातले आणि स्वतःनेही खाल्ले. इकडे व्यंकट आणि ध्रुवेश दोघेही जंगलातून पुढे निघाले आणि एका झाडाखाली बसले. ध्रुवेश म्हणाला, भाऊ, मला खूप तहान लागली आहे. आपण आतापर्यंत खूप चाललो आहोत. तहान लागल्याने माझी अवस्था खूप वाईट झाली आहे. व्यंकट म्हणाला, ठीक आहे, मी जवळपास कुठे पाणी आहे का ते बघतो. व्यंकट पाण्याच्या शोधात निघाला. थोडा अंतर चालल्यानंतर एके ठिकाणी त्याला एक तलाव दिसला. पण त्या तलावामधून पाणी कसे काढायचे असा प्रश्न त्याच्यासमोर होता. त्याने त्याच्या अंगाला गुंडाळलेली चादर पाण्यामध्ये भिजवली व त्या चादरीमध्ये जे पाणी आलं होतं ते पाणी ध्रुवेशला प्यायला दिले.
ज्यामुळे ध्रुवेशची तहान भागली. ज्या राज्याच्या हद्दीत ते तलाव होते त्या राज्याचा राजा अचानक मरण पावला होता. राजाला मुलबाळ नव्हते. गादीवर कोण बसणार हा प्रश्न निर्माण झाला होता. सिंहासन रिक्त ठेवता येणार नाही, त्यामुळे काय करावे कोणाला काहीच कळत नव्हते. शेवटी मंत्र्यांनी आणि जनतेने मिळून ठरवले की ज्याच्या कपाळावर टिळक असेल त्याला गादीवर बसवावे. योजनेनुसार पांढऱ्या हत्तीच्या पाठीवर सिंहासन बांधून हत्तीला सोडण्यात आले. कपाळावर शाही तिलक लावून हत्ती त्या व्यक्तीच्या शोधात निघाला. अशा रीतीने तो तलावाजवळ पोहोचला जिथे व्यंकट त्याच्या चादरीमधील पाणी ध्रुवेशला पाजत होता. व्यंकटच्या कपाळावर राजेशाही टिळक होता. व्यंकटच्या कपाळावरील राजेशाही टिळक पाहून पांढऱ्या हत्तीने त्याला आपल्या सोंडेने पकडून सिंहासनावर बसवले. व्यंकटने ध्रुवेशला हाक मारायला सुरुवात केली, पण सर्व व्यर्थ. व्यंकटला घेऊन पांढरा हत्ती वेगाने नगराकडे जाऊ लागला. हत्ती इतका वेगाने तिथून निघून गेला की काय झाले ध्रुवेशला काहीच कळले नाही. ध्रुवेशचा सगळा दिवस रडतच गेला. व्यंकटची वाट पाहून ध्रुवेशला तिथेच संध्याकाळ झाली. परंतु तो पांढरा हत्ती अचानक तिथून गेल्यामुळे ध्रुवेशला काहीच कळत नव्हते की कुठे जावे. त्यामुळे तो तळावाशेजारीच बसून राहिला आणि तिथेच झोपला. दुसऱ्या दिवशी पहाटे एक संन्यासी तिथून जात होते. ध्रुवेशला अशा अवस्थेत पाहून त्यांना त्याची दया आली. त्यांनी ध्रुवेशला उठवले आणि त्याला घेऊन ते संन्यासी जंगलात त्यांनी बांधलेल्या झोपडीत गेले. दुसरीकडे व्यंकटसह त्या राज्यातील लोकांसमोर पांढरा हत्ती आला. सर्वांनी नव्या राजाचे स्वागत केले. व्यंकटला राजा घोषित करण्यात आले. व्यंकट सिंहासनावर बसला होता आणि त्याचा राजा म्हणून राज्याभिषेक करण्यात आला होता. हे सर्व काय घडत आहे ते व्यंकटला समजत नव्हतं. व्यंकटला त्याच्या भावाची ध्रुवेशची खूप आठवण येत होती. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. समोर आलेल्या परिस्थितीशी व्यंकटने जुळवून घेतले आणि तो राज्य कार्यक्षमतेने चालवू लागला. आता त्याला कशाचीही कमतरता नव्हती. दुसरीकडे ध्रुवेश जंगलात एका संन्यासीच्या झोपडीत दिवस घालवत होता. तो रोज हवनासाठी जंगलातून लाकडे गोळा करायचा, पूजेसाठी फुले तोडायचा आणि जंगलातील मुळे आणि कंद खाऊन पोट भरायचा. कधी कधी तो संन्यासीजवळ बसून शास्त्र आणि वेदांचे ज्ञानही मिळवत असे. दरम्यान व्यंकट आणि ध्रुवेशच्या वडिलांना दैवी आपत्ती आली. त्याचे संपूर्ण राज्य नष्ट झाले. राजा सर्वांना सोडून वनवासात गेला. थोरल्या राणीची अवस्थाही अत्यंत दयनीय झाली. उदरनिर्वाहासाठी तिला भिक्षा मागावी लागली. पण तिचे फाटलेले आणि घाणेरडे कपडे पाहून लोक तिला टोमणे मारायचे.
एके दिवशी मोठी राणी तिच्या तीन मुलांसह समुद्रकिनारी उभी होती. परंतु अचानकच एकाएकी समुद्रात मोठ्या प्रमाणात लाटा उसळल्या आणि त्या लाटांमध्ये मोठ्या राणीचे तीनही पुत्र वाहून गेले. राणीने तिच्या मुलांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मुलांना वाचवण्यामध्ये राणीच्या हाती यश लागले नाही. मुलांच्या दुःखामध्ये राणीने सुद्धा समुद्रात उडी मारून तिचे प्राण त्यागले. दरम्यान राजाची मुलगी नीलिमा, जिला तो पोपट आवडला होता, जो पोपट म्हणजे छोटी राणी होती. नीलिमा आता मोठी झाली होती आणि ती दिसायला सुद्धा खूपच सुंदर होती. राजा त्याच्या मुलीसाठी योग्य वर शोधत होता, परंतु खूप शोधूनही त्याला वर कुठेही सापडत नव्हता. मग राजाने राणीशी सल्लामसलत करून नीलिमाचे स्वयंवर आयोजित केले. स्वयंवर मेळाव्यात विविध राज्यातील राजपुत्र उपस्थित होते. राजाने घोषणा केली की सर्व राजपुत्र आपापल्या आसनावर बसतील आणि नीलिमा हातात पुष्पहार घेऊन सर्वांसमोरून जाईल. नीलिमाला जो राजकुमार आवडेल त्याच्या गळ्यामध्ये ती पुष्पमाळा घालेल. इकडे नीलिमा स्वयंवरासाठी सज्ज झाली होती. ती शृंगार करू लागली. केसात अंबाडा बनवला, डोळ्यात काजल लावला. मग पोपट असलेल्या त्या राणीला विचारले, मी आणखी काय करायला हवे? तेव्हा पोपट म्हणाला, जर मी तुझ्या जागी असते तर मी सोन्याचे पैंजण घातले असते, सोन्याच्या जरीची साडी नेसले असते. मग नीलिमाने सुद्धा तसेच केले आणि विचारले, सांग, मी आणखी काय करू? पोपट म्हणाला, आता हिऱ्याचा हार घाल, खूप सुंदर दिसशील. नीलिमाने हिऱ्याचा हार घातला. मग विचारले, आणखी काय करायला हवे? आता पोपट म्हणाला, कानात डूल आणि केसात हिऱ्याची बिंदी घालूनच स्त्रीचा मेकअप पूर्ण होतो. नीलिमाने सर्व वस्तू परिधान केल्या. त्यानंतर नीलिमाने विचारले, आता सर्व काही झाले आहे, आता आणखी काय करायला हवे? मग पोपट म्हणाला, सर्व काही झाले आहे, परंतु गजमुक्त नसल्यास मेकअप पूर्ण होणार नाही. नीलिमा म्हणाली, परंतु माझ्याकडे तर गजमुक्त नाही. मग पोपट म्हणाला, इथे आलेल्या राजपुत्रांपैकी कोणी गजमुक्ता घेऊन आला तर समज की तो तुझ्यासाठी योग्य आहे. हे ऐकून नीलिमाने तिचे सर्व दागिने काढले आणि घोषणा केली की जो गजमुक्ता घेऊन येईल त्याच्यासोबत मी लग्न करणार आहे. घोषणा ऐकून सर्व राजपुत्र गजमुक्ताच्या शोधात निघाले. सर्व हत्तींना गजमुक्त नसते असे राजपुत्रांनी ऐकले होते. समुद्रकिनारी आढळणाऱ्या काही हत्तींमध्येच गजमुक्त असते हे त्या राजपुत्रांना माहीत होते. त्यामुळे सर्व राजपुत्र समुद्राच्या दिशेने निघाले. समुद्रकिनारी पोहोचण्यापूर्वी हत्तींच्या एका कळपाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यामुळे अनेक राजकुमारांचे हातपाय तुटले, बरेच जण जखमी झाले आणि अशा प्रकारे सर्व निराश होऊन माघारी परतले. काही दिवसांनी ही बातमी व्यंकटराजाच्या कानावर गेली की राजकुमारी नीलिमा हिने तिच्या लग्नासाठी विचित्र अशी ठेवली, ज्यामुळे अनेक राजपुत्रांना खूप त्रास सहन करावा लागला आहे.
राजपुत्रांच्या दुरवस्थेची त्याला दया आली आणि निलिमाच्या वागणुकीचा त्याला खूप राग आला. निलिमाचा अहंकार चिरडायचा असे त्याने ठरवले. त्याने निलिमाच्या वडिलांच्या राज्यावर हल्ला केला. या युद्धामध्ये निलिमाच्या वडिलांचा पराभव झाला. व्यंकटराजाने निलिमाला कैद केले. दुसरीकडे ध्रुवेश संन्यासीच्या झोपडीत दिवस काढत होता. तो दिवसभर इकडे तिकडे फिरत असे. त्याच्या झोपडीजवळ एक मोठं वटवृक्ष होतं. त्यात एक चिमणा चिमणीचं जोडपं राहत होतं. एके दिवशी उदास होऊन ध्रुवेश त्याच झाडाखाली बसला. मग त्याने चिमणा आणि चिमणीचे बोलणे ऐकले. चिमणा चिमणीला निलिमाच्या स्वयंवराच्या दिवशी जे काही घडले ते सर्व सांगत असतो आणि हे सुद्धा सांगतो की कुठल्याही राजपुत्राला गजमुक्ता सापडलाच नाही. तेव्हा चिमणी विचारते, मग हा गजमुक्ता कुठे सापडेल? चिमणा म्हणाला, क्षीरसागरच्या किनाऱ्यावर दुधाचा डोंगर आहे. दुधाच्या डोंगरातून दूध क्षीरसागरात येते. त्या क्षीरसागरात सोन्याचे कमळ फुलले आहे. त्या सुवर्ण कमळात हत्ती राहतो. गजमुक्ता त्याच हत्तीच्या डोक्यावर आहे. चिमणीने विचारले, पण तिथे पोहोचणार कोण? चिमणा म्हणतो, फक्त एक शूर राजपूतच तिथे पोहोचू शकेल. झाडाखाली बसलेला ध्रुवेश हे सर्व ऐकत होता. सर्व काही ऐकून ध्रुवेशने त्या चिमणा चिमणीला सांगितले की मी गजमुक्ता आणण्यासाठी जाईन. तुम्ही दोघे मला या कामात मदत कराल का? चिमणा आणि चिमणी त्याला म्हणाले, नक्की, पण आधी तू त्या संन्यासीकडे जा आणि त्याचा त्रिशूळ घेऊन ये. मग श्यामल वृक्षाजवळ जाऊन त्या वृक्षाकडून राजेशाही वस्त्रे माग. ध्रुवेशने संन्याशाचा सल्ला घेतला आणि श्यामळाच्या झाडाकडून शाही वस्त्रे मागितली आणि ती परिधान करून तो समुद्राच्या दिशेने निघाला. क्षीरसागरात गेल्यावर त्याने पाहिले की सोन्याच्या कमळाच्या मध्यभागी दुधासारख्या पांढरा शुभ्र असणाऱ्या हत्तीच्या डोक्यावर गजमुक्ता आहे. गजमुक्ताच्या प्रकाशामुळे सर्वत्र प्रकाश पसरला होता. ध्रुवेशने त्या पांढऱ्या हत्तीच्या पाठीवर उडी मारली आणि त्याच्या जवळ असलेला त्रिशूल त्याने पांढऱ्या हत्तीच्या डोक्याला लावला. पांढऱ्या हत्तीच्या डोक्यावर त्रिशूळ ठेवताच समुद्र, पांढरा शुभ्र हत्ती हे सर्व नाहीसे झाले. तिथे फक्त एकच कमळ फुलले होते आणि त्या कमलामध्ये गजमुक्ताची माळ होती. कमळाच्या फुलाने मानवी आवाजात विचारले, तुम्ही नक्कीच राजपुत्र आहात. तुम्ही कोणत्या राज्याचे राजपुत्र आहात? ध्रुवेश म्हणाला, मी राजकुमार नाही, मी जंगलात संन्याशासोबत राहतो. कमल म्हणाला, ते ठीक आहे. हे गजमुक्त तुझ्याकडे घे आणि मला तुझ्या हृदयात ठेव. तू निलिमाशी लग्न कर आणि तुझे आयुष्य सुखाने जग. ध्रुवेश क्षीरसागरच्या वाळूवर चालू लागला आणि परत जाऊ लागला. तेवढ्यात त्याला आवाज आला, भाऊ आम्हाला सोबत घेऊन चला. तो स्तब्ध झाला आणि इकडे तिकडे पाहू लागला.
त्याला आजूबाजूला कोणी दिसले नाही. तो पुढे सरकला आणि मग पुन्हा तोच आवाज ऐकू आला. त्याने वाळूकडे लक्षपूर्वक पाहिले आणि त्याच्या पायाजवळील वाळूच्या आतून आवाज येत असल्याचे त्याला जाणवले. त्याने त्याच्याजवळ असणाऱ्या त्रिशूलाने तेथील वाळू काढली आणि तिथे 3 सोन्याचे मासे असल्याचे पाहिले. त्याने ते तीनही सोन्याचे मासे त्याच्यासोबत घेतले. इकडे व्यंकट राजा शिकारीला निघाला होता. दिवसभर भटकंती करूनही त्याला एकही शिकार मिळाली नाही. थकून तो एका झाडाखाली बसला. अचानक भाऊ ध्रुवेशला या झाडाखाली सोडल्याचे त्याला आठवले. तो पाणी आणायला गेला होता आणि नंतर एका हत्तीने त्याला एका राज्यात नेले आणि तो या ठिकाणी परत येऊ शकला नाही. ध्रुवेशला काय झालं? तो कुठे गेला? जिवंत असेल का? असा विचार करून व्यंकट रडू लागला. राजवाड्यात परत आल्यावरही तो फक्त ध्रुवेशचाच विचार करत राहिला. ध्रुवेश गजमुक्तासोबत निलिमाच्या राज्यात गेला आणि तिथे त्याला कळले की व्यंकट राजाने निलिमाला बंदिवान बनवून त्याच्या राज्यात नेले आहे. ध्रुवेश थेट राजा व्यंकटच्या राजवाड्यात गेला आणि त्याने राजाच्या अंगरक्षकांना 3 सोन्याचे मासे दिले आणि त्यांना सांगितले की तुमच्या राजाला निलिमाला सोडण्यास सांगा. परंतु राजा व्यंकट आपल्या भावाच्या दुःखात बुडाला होता आणि त्याने त्याच्या खोलीमध्ये त्याला कैद करून घेतले होते. हातात तलवार आणि डोक्यावर गजमुक्त घेऊन ध्रुवेश 7 दिवस राजवाड्यासमोर बसून राहिला. आठव्या दिवशी जेव्हा राजा व्यंकट थोडासा सामान्य झाला तेव्हा दासी सोन्याचे मासे कापायला बसल्या. पण आश्चर्य म्हणजे मासे म्हणाले, आम्हाला मारू नका, आम्ही राजाचे भाऊ आहोत. जेव्हा शिपायांनी राजा व्यंकटला ध्रुवेशबद्दल सांगितले तेव्हा तो स्वतः राजवाड्यातून बाहेर आला आणि त्याच्या भावाला ध्रुवेशला पाहिले तेव्हा तो त्याच्याकडे धावत गेला. त्याने ध्रुवेशला मिठी मारली. तेवढ्यात दासीने ते बोलणारे सोनेरी मासे राजाकडे आणले आणि सांगितले की हे मासे राजाचे भाऊ आहेत असे म्हणत आहेत. हे ऐकून व्यंकटला आश्चर्यच वाटलं. व्यंकटने त्यांना स्पर्श केला. स्पर्श करता क्षणी 3 माशांचे 3 मानवात रूपांतर झाले. त्यांना पाहताच व्यंकटने त्यांना ओळखले. ते तिघेही मोठ्या राणीचे पुत्र होते. व्यंकट ध्रुवेशने त्यांच्याकडून राणीच्या आणि राजाच्या दुर्दैवाची सर्व कथा ऐकली. राणीची आणि राजाची अवस्था ऐकून व्यंकट आणि ध्रुवेशच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यानंतर पाचही भाऊ राजवाड्यात सुखाने राहू लागले. राजा व्यंकट त्याचा भाऊ ध्रुवेश याच्या लग्नाची तयारी करू लागला. त्यांनी निलिमाच्या वडिलांना निरोप पाठवला की निलिमाची सुटका केली जात आहे. निलिमाने पिंजऱ्यातील पोपटाला आनंदाची बातमी दिली की एक राजपुत्र गजमुक्त घेऊन आला आहे. तेव्हा तो पोपट म्हणाला, मला माहीत आहे. तेवढ्यात एक दासी धावत आली आणि आनंदाने म्हणाली, गजमुक्ताला आणणारा राजकुमार हा व्यंकटराजाचा भाऊ आहे. नीलिमाला खूप आनंद झाला. तिने ठरवले की आज आपल्या लाडक्या पोपटाला स्वतःच्या हाताने अंघोळ घालायची. तिने गाईच्या दुधात कच्ची हळद कुटून ती दुधात मिसळून पोपटाला अंघोळ घालायला सुरुवात केली. दुधाने अंघोळ घातल्यामुळे पोपटाच्या कपाळावरचे औषध नीलिमाच्या हातातून पुसले गेले आणि लगेचच पोपट एका सुंदर स्त्रीमध्ये बदलला. नीलिमाने आश्चर्याने विचारले, तू कोण आहेस? परी की देवी? राणी म्हणाली, मी राणी आहे. व्यंकट आणि ध्रुवेश माझी मुले आहेत. त्यानंतर तिने नीलिमाला तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी ध्रुवेशचा नीलिमासोबतचा विवाह मोठ्या थाटामाटात साजरा झाला. निघताना नीलिमाने वडिलांना सांगितले की पालखीत मी एकटीच जाणार आहे. वडिलांनी विचारले, असं कशासाठी? नीलिमा म्हणाली, मी सकाळी देवासमोर प्रार्थना करताना देवासमोर शपथ घेतली होती की माझ्या आवडीचा राजकुमार मला मिळाला तर मी पालखीतून एकटीच जाईन. वडील म्हणाले, ठीक आहे, सर्व काही तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. सर्वांचा निरोप घेऊन नीलिमा सुंदर पालखीत बसली. तिने गुपचूप धाकट्या राणीला आपल्या पालखीत बसवले व त्यानंतर पालखी निघाली. जेव्हा पालखी व्यंकटराजाच्या राजवाड्यासमोर थांबली तेव्हा त्यामधून नीलिमासोबतच आणखी एक सुंदर स्त्री खाली उतरली. सर्वांना त्या स्त्रीला पण खूपच आश्चर्य वाटले. पालखीतून खाली उतरताच त्या स्त्रीने विचारले, माझा व्यंकट ध्रुवेश कुठे आहे? व्यंकट ध्रुवेश माझ्याजवळ या बाळा. आईची हाक ऐकून व्यंकट ध्रुवेश धावत आले आणि त्यांनी आईला मिठी मारली. मोठ्या राणीचे तीनही मुलगे धावत धावत तिथे पोहोचले. ही आनंदाची बातमी ऐकून राजा, जे त्या पाच भावंडांचे वडील होते, जे वनवासाला गेले होते, ते काही दिवसांनी परतले. अशा प्रकारे धाकट्या राणीच्या दुःखाचा अंत झाला. सर्वांचे दिवस आनंदात जाऊ लागले. तर मित्रांनो, अशा प्रकारे मोठ्या राणीच्या वाईट कृत्यांचा फळ तिच्या मुलांना तर भोगाव लागलाच, त्याचबरोबर तिला सुद्धा भोगावच लागला. मोठ्या राणीची मुलं ही कमकुवत आणि अशक्त जन्माला आली आणि मोठ्या राणीला सुद्धा तिचे प्राण गमवावे लागले. त्यामुळे नेहमी सर्वांसोबत चांगले वागायला हवे, चांगले बोलायला हवे, कारण प्रत्येक गोष्टीचा हिशोब हा एक ना एक दिवशी होतच असतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.